Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मजुराच्या पत्नीने रस्त्यावरच दिला गोंडस बाळाला जन्म दिल्याची घटना नांदगाव येथे घडली असून दुकानदार, रिक्षाचालक आणि तृतीयपंथी यांच्या समय सूचकतेबद्दल त्यांचे कौतुक केले जात आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मोटरसायकलवरून जात असतानाच एका ऊसतोड मजुराच्या पत्नीला प्रसूती कळा सुरू झाल्याने तिने रस्त्यावरच गोंडस बाळाला सुखरूप जन्म दिल्याची घटना नाशिकच्या नांदगाव येथे घडली असून पारनेर येथील पराग साखर कारखान्यावरून घोडेगाव, तालुका चाळीसगावकडे जात असताना नांदगाव शहरातील रेल्वे गेटजवळ रस्त्यावरच मंगला राठोड या ऊसतोड मजुराच्या पत्नीला प्रसूती कळा सुरू झाल्या आणि तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला. रेल्वे गेटवरील दुकानदार व रिक्षाचालक व तृतीयपंथी यांच्या समय सूचकतेने महिलेचे प्रसूती सुखरूप झाली असून आई व बाळ सुखरूप आहे. रेल्वे गेटजवळील सुनील सोर, जुबेर शेख यांच्या लक्षात येताच त्यांनी रस्त्याने जात असलेल्या महिलांची मदत घेत समय सूचकता दाखवत यांनी नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील राम शिंदे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून घटनेची माहिती दिली. राम शिंदे यांनी रस्त्यावरच महिलेची सुखरूप प्रसूती केली. या महिलेने गोंडस अशा कन्यारत्नाला जन्म दिला असून यानंतर रवी लोखंडे या रिक्षाचालकाने महिला व बाळाला ग्रामीण रुग्णालय नांदगाव येथे दाखल केले आहे. आई व बाळ सुखरूप असल्याचे सांगितले जात आहे. Bureau report, Hindwi Swarajya news, Nandgaon.